टीनएजर्स मुलांसाठी आपण चांगले पालक कसे बनू शकू? पालकांनो, तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या मुलाने असं असं बनावं, अमुक तमुक बनावं, तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला तसं बनायला हवं. म्हणजे जर आपल्याला असं वाटत असेल की आपल्या मुलाने प्रामाणिक बनावं, लोकांना मदत करावी, गॉसिपिंग करू नये, खोटं बोलू नये, तर आपल्यालाही आपल्या वर्तनातून ते सगळं मुलांना दृष्टोत्पत्तीस येईल असं वागायला हवं. कारण मुलं तुमच्या वागण्याचं जणू काही प्रतिबिंब असतात. तुम्ही टीनएजर्स मुलांशी बोलताना बोलणं जरा कमी करूया, ऐकायला जरा जास्त सुरुवात करूया. कारण ज्यावेळेला नात्यामध्ये ऐकून घेतलं जातं त्यावेळेला मुलांमध्ये एक प्रकारची भावनिक सुरक्षिततेची जाणीव निर्माण होते आणि मग त्यातून तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये विश्वास निर्माण होईल. मुलांना शिस्त लावणं अगदीच जरुरीचं आहे, कारण शिस्त लागली तरच पुढचं आयुष्य चांगल्या पद्धतीने जाणार आहे. आपले पूर्वीचे दिवस आठवा, आपले पालक, आपल्या घरातले आजी आजोबा, काका काकू, त्यांनी आपल्याला ओरडलं, रागावलं, प्रसंगी एक फटका मारला तरीही आपले आईवडील तक्रार करायचे नाहीत. आता एकत्र कुटुंब नाहीत, वेगवेगळी छोटी छोटी कुटुंब आहेत, त्यामुळे शिस्त आपल्यालाच लावावी लागणार आहे. पण शिस्त जर का धाक दाखवून लावली तर ते कदाचित तुमचं ऐकतीलसुद्धा, पण प्रेमाने लावलेली शिस्त जी असते ती दीर्घकाळ टिकते आणि ती मनामध्ये रुजते. नाहीतर धाक जर नुसता असला तर नाराजी राहते मनात, नाईलाजाने ते तोंडावर तुमचं म्हणणं हो म्हणणं सुरू करतील किंवा ऐकतीलसुद्धा. तेव्हा शिस्त जरूर लावा, पण त्याच्यासाठी प्रेमाच्या शस्त्राचा उपयोग करा, धाकाच्या किंवा बळाचा नको. कारण ती शिस्त मग तात्पुरती राहते, ती मनापासून राहत नाही आणि स्वयंशिस्त नसेल तर मग ती पुढे टिकतही नाही. मुलांच्या वाढण्यामध्ये, विशेषतः टीनेजर्सच्या मुलांच्या वाढण्यामध्ये सुरक्षित वाटण्याची भावना ही सगळ्यात जास्त महत्त्वाची असते. कारण मुलं ज्यावेळेला त्यांना स्वतःला संघर्ष करायचा असतो त्यावेळेला या संघर्षामध्ये यश किंवा अपयश आलं तर आपले पालक आपल्यासोबत आहेत, आपल्या पाठीशी आहेत, आपल्याला मार्गदर्शन करतील, आपल्याला योग्य मार्ग दाखवतील याची खात्री त्यांना चांगली वाटते आणि मग त्यांची जी काही वाढ होते हे संघर्ष करण्यातनं ती खूप छान होते पालकांना. विशेषतः टीनेजर्स मुलांच्या पालकांना आपल्या मुलाने किती यश मिळवलं, किती टक्के मार्क्स मिळवले याच्यापेक्षासुद्धा ते यश मिळवण्यासाठी तुमच्या मुलाने जे प्रयत्न केले त्या प्रयत्नांची स्तुती जरूर करा.
तुमचं अंतिम उद्दिष्ट, अंतिम साध्य, त्याची टक्केवारी, त्याचे पर्सेंटेज असणारच आहेत. पण ते करत असताना थोडेसे मार्क्स कमी जास्त पडले तर लगेचच त्याला तू बिनडोक आहेस, तुला अभ्यासच करायला नको, तुझे कधीही भलं होणार नाही आहे, तुला नेहमीच कमी मार्क मिळणार आहे, तू अल्पसमाधानी आहे, तू अल्पसंतुष्ट आहे, असं न म्हणता त्याने त्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी जे प्रयत्न केले तेही तितकेच महत्त्वाचे आहेत. तो किती हुशार आहे याच्यापेक्षा तो किती मेहनत करतो आहे याचं जर का आपण कौतुक केलं, प्रशंसा केली, स्तुती केली तर मग मुलं येणाऱ्या गोष्टीशी जुळवून घेण्यासाठी तयार होतात. त्यांच्यामध्ये एक प्रकारची लवचिकता येते. तुम्ही मुलांबाबत जे नियम सेट करता, विशेषतः टीनेजर्सबाबत, तर त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी किंवा सातत्य असू द्या. आज एक नियम, उद्या एक नियम, ह्याने वेगळा नियम लावायचा, त्याने वेगळा नियम लावायचा, आईने केलेल्या नियमामध्ये बाबांनी सूट द्यायची, बाबांनी सांगितलं असेल त्याला आईने नाही म्हणायचं. यामुळे होतं काय की मुलांच्या मनामध्ये विचारांचा गोंधळ होतो. आपल्याला आपल्या नियमांच्या बाबतीत मुलांच्या मनात स्पष्टता असण्याची खूप गरज आहे. तुम्ही त्यांच्याबरोबर जो वेळ घालवणार आहात त्याला प्रायोरिटी द्या. टीनेजर्ससाठी तुमच्या अचूक पालकत्वापेक्षा त्यांच्यासाठी तुम्ही तिथे असणं, उपस्थित असणं, वेळप्रसंगी त्यांना तुमची गरज भासेल तेव्हा तुमचं असणं हे खूप जास्त मोलाचं आहे पालकांनो. या पाच सहा गोष्टी जर आपण आपल्या आचरणात आणण्याचा आणि मुलांबरोबर वागताना ह्या गोष्टींचा वापर केला पालकांनो, तर निश्चितपणे टीनेजर्सची वागताना येणारी जी चॅलेंजेस आहेत, जी आव्हानं आहेत, त्याची धार जरा बोथट होईल. धन्यवाद.